एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. मंडळी, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. ऐकूया शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी.
कृषी तंत्र.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी हा कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व कास्तकार बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है.
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं. अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा.
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान. अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
मंडळी, कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूयात आणि सुरुवातीला ऐकूयात एक महत्त्वाचं निवेदन. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक एकवीस आणि बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी किसानवाणी या कार्यक्रमाअंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरं देतील आणि त्याचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा गुरुवार दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते चार या कालावधीत. तुम्हाला फोन करायचा आहे शून्य बहात्तर बत्तीस चोवीस चौपन्न चौसष्ट या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
आणि मंडळी, आता वळूया उर्वरित कार्यक्रमाकडे आणि ऐकूयात लक्ष्मी महिला स्वयंसहायता समूहाच्या अध्यक्षा लता राजेंद्र गावंडे, मुक्काम पारडी सावळापूर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांची मुलाखत. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण लक्ष्मी महिला स्वयंसहायता समूहाच्या अध्यक्षा लता राजेंद्र गावंडे, मुक्काम पारडी सावळापूर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि मंडळी, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात की या समूहाच्या माध्यमातून त्यांनी आपला विकास कशा प्रकारे केला याविषयी. तर सुरुवातीला लताताई, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
लताताई, मला सांगा की हा तुमचा समूह आहे लक्ष्मी महिला स्वयंसहायता समूह, तुम्ही अध्यक्ष आहात यामध्ये.
हो.
बरं, अध्यक्ष म्हणून काय बरं कामं पार पाडावी लागतात?
अध्यक्ष असल्यानंतर कसं म्हणजे बँकेचे कामं आणि कोणाला म्हणजे पैसे वगैरे लागत असले तर ते जबाबदारीने मीटिंग घ्यायची आणि तिला नेमकं को कशासाठी पाहिजे त्याचं सगळ्याच्या सहमतीने ते मीटिंग घ्यायची आणि तेव्हा त्यांना ते म्हणजे पैसे द्यायचे.
बरं, ही जी बँकेची कामं आहेत किंवा मग पैशाची कामं आहेत, ही जरा जोखमीची कामं आहेत आणि बँकेची तर कामं बऱ्याच महिलांना यायची नाही पूर्वी, आता येतातच.
हो. हो. पूर्वी नाही यायचे.
तर तुम्हाला येतात का? म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे झालं आहे का तेवढं?
हो, माझं बारावीपर्यंत शिक्षण झाले आहे आणि त्यानंतर मी म्हणजे लग्न झाल्या झाल्यास नंतर मग मी इथे आली गावाला. त्यानंतर म्हणजे हा समूह, कारण आद अगोदरपासून मला मैत्रीणमध्ये राहायची आवड होती, त्यामुळे मी इथे सुद्धा भजनाच्या माध्यमातून आणि बचत गट केला.
हं. हं.
सु सर्व सुरुवातीला माझ्या गावामध्ये मी दोन हजारमध्ये पहिला गट स्थापन केला आणि त्या गटामध्ये आधी आम्ही असंच म्हणजे भिशीसारखे पैशाची बचत करत होतो, कारण प्रत्येकच महिलेला पैशाची आणि आपला स्वतःचा पैसा म्हटला का हा थोडासा स्वाभिमान वाटते.
अच्छा. हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही ह्या गटातून आम्ही म्हणजे दहा अकरा महिला आहे आता आणि त्या अकराही महिला आम्ही म्हणजे ॲक्टिव्ह आहे आणि चांगले आहे आणि खूप आम्ही पहिलेपासून छान मैत्रिणीसारखं राहत आहे.
अच्छा. हं. अच्छा.
एकीमेकीचे सुखदुःख आम्ही त्याच्यामध्ये चांगले करतो, वाटून घेतो आणि असं आम्हाला मैत्रिणीमध्ये राहिलो तर आम्ही आमचे दुःख, आमची तब्येतसुद्धा आम्हाला स्ट्रॉंग वाटते मैत्रिणीमध्ये राहिलो तर.
वाटून घेता. बरं. बरोबर.
बरोबर.
असं असं वाटते.
मैत्रिणींमध्ये राहिलं की एकदम स्ट्रॉंगच वाटत असतंय.
हां.
अ, तुम्ही सांगितलं की तुम्ही दो दोन हजार पासून अ, या गटामध्ये आहात, म्हणजे तुम्हीच हा गट स्थापन केलेला आहे.
स्थापन केलेलं आहे.
बरं, किती महिला आहात म्हटलं तुम्ही?
आम्ही अकरा जणी आहे.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून आजपर्यंत अकरा जणी तशाच आहे.
तेव्हापासून अकरा जणी आहे आणि तशाच अध्यक्ष सचिवसुद्धा तशाच आहे.
अच्छा.
कारण आम्ही सुद्धा एक अध्यक्ष आणि सचिव म्हणून आम्ही सुद्धा आमचा एक विश्वास आम्ही त्यांना संपादन केला आहे.
संपादन केलं.
आणि आजही आम्ही म्हणत आहे का तुम्हाला पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजे आणि जाण्या येण्यासाठी तुम्हाला पण कळलं पाहिजे, तुम्हालासुद्धा पण याच्यातून वेळ जसं आम्ही काढतो तसं तुम्हाला याची जबाबदारी कळली पाहिजे. परंतु सगळ्याच जणी म्हणत आहे म्हणजे तुम्हीच जे अध्यक्ष सचिव ठीक आहे तेच ठीक आहे, त्यामुळे कोणीच आमच्या गटामध्ये दुसरे बदलवण्याचा चान्सेसच नाही देत आहे.
म्हणजे चान्सेस नाही. म्हणजे इतर महिलांचा तुम्ही इतका विश्वास संपादन केलेला आहे की त्यांना असं वाटत नाही की आणखी कोणीतरी अध्यक्ष व्हावं, आणखी एखाद्याकडे जबाबदारी द्यावी, अशी बिलकुल आवश्यकताच नाही वाटत.
हां. हां, आवश्यकताच नाही.
अ, लताताई, काय होतं की आपण अध्यक्ष झाल्यानंतर अनेक जबाबदाऱ्या आपल्यावर येतात, म्हणजे कुठलंही काम हातात घेतल्यानंतर जबाबदाऱ्या तर नक्कीच येणार.
हां. जबाबदारी नक्कीच येतात.
मग तुम्ही तुमचा संसाराचा जो गाडा आहे त्याकडे लक्ष अ, देऊन अ, हे अध्यक्षपद कसं काय सांभाळलं?
मी अध्यक्षपद असाच म्हणजे सांभाळलं, कारण प्रत्येकच महिलेला घराच्या बाहेर पडावं लागते आणि घर सांभाळूनच ह्या गोष्टी करायला लागते.
बरोबर.
कारण बाहेर जर पडलं तर आपण घरच्याची सुद्धा गैरसमज करू शकत नाही आणि गैरसोयीसुद्धा करू शकत नाही.
बरोबर.
कारण आज जर आपल्या कुटुंबाची गैरसोय केली तर आपण दुसऱ्याची काळजी कशी घेणार आहे? कारण आपल्या कुटुंबापासून कोणीही प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आपल्या कुटुंबापासूनच करावं लागते.
बरोबर.
त्यामुळे कुटुंब सांभाळूनच सगळ्याचं जेवण, डबा, मुलांचं, घरच्यांचं आणि विशेष म्हणजे माझ्या घरच्यांचासुद्धा माझ्यावर खूप मन मला सपोर्ट आहे त्यांचा आणि माझ्या सासूंचा, आता सासरे तर नाही आहे पण सासू सासऱ्यांचासुद्धा मला सपोर्ट आणि घरच्या माझ्या मिस्टरांचा खूप मला सपोर्ट आहे.
खूप
वेळोवेळेला मी जाते, हे सांभाळून मी जाते. थोडी धडपड होते मला, पण मी प्रत्येक काम हे म्हणजे असे सगळ्यात चांगल्या प्रयत्न करते आणि होच म्हणते.
करण्याचा प्रयत्न.
मला असं नाही म्हणणं हे मला आणि कधी बा कोणाचा कोणाला त्रास देणं हे मला आवडत नाही.
हं.
असं
अ, लताताई, अगदी चांगलं व्यक्तिमत्व आहे तुमचं की हो म्हणण्यामध्येच एक समाधान असतं की अ, एखादं काम कुणी आपल्याला सांगतंय किंवा एखादी जबाबदारी देतंय, मग आपण नाही म्हणण्यापेक्षा हो म्हटलं की समोरच्याला एक समाधान वाटतं की चला होऊन जाईल, एक पॉझिटिव्हनेस आहे त्यामध्ये.
समाधान असतं. हां. हो. नाही. हां.
अ, आता मला लक्ष्मीताई म्हणतो, सॉरी लताताई सांगा की तुमचा जो हा समूह आहे लक्ष्मी महिला स्वयंसहायता समूह, या समूहाच्या माध्यमातून तुम्ही एखादा काही गृहउद्योग वगैरे करता का?
हो ना, गृहउद्योग आहे यामध्ये. आम्ही सगळे स जे स्टेशनरी आहे यामधूनच आम्ही म्हणजे आधी आमच्याकडे काहीच नव्हतं, यामधूनच एक किराणा दुकानसुद्धा आमच्या ह्या समूहामधूनच झालेलं.
बरं.
एकीचं पार्लर आहे आणि आम ह्या पापड उद्योग जो आहे हा पूर्ण गृहउद्योग, यामध्ये आमचा भरड असते, पाच डाळीचा भरड असते, सोजी असते, पालक टमाटरचे पापड असते आणि फराळी पापड असते, गव्हाच्या कुरड्या.
हं. हं.
कारण आजकाल म्हणजे कोणाला वेळ एवढा नसते, त्यामुळे आम्ही सगळ्या ते गृहउद्योग आम्ही हा बनवतो आणि लोकांपर्यंत पुरवतो.
बनव.
आता आमचा म्हणजे बिझनेस चांगला वाढला का आम्हाला म्हणजे ऑनलाईनसुद्धा पाठवा म्हणत आहे, कुरिअरच्या माध्यमातून असे कॉन्टॅक्ट येते, तर तसे मग मी सुद्धा तसे मग पोहोचवते.
हं. अच्छा, म्हणजे हे सगळं तुम्ही घरपोच तुम्ही स्वतः जाता की कशाच्या माध्यमातून?
हा, पोहोचवायला. नाही, आम्ही आता तसं हे जे बचत गट आहे उमेदचा, त्यामध्ये एक ते कुरिअरच्या माध्यमातून ते उमेद स्मार्ट उमेद मार्टिंग मार्केटिंग हे जे आहे तो ॲप, तर तो हे केला आहे. ते त्याच्यावर म्हणजे जेव्हा आपण टाकतो त्यानंतर आपल्यालासुद्धा तिकडनं ऑर्डर येतात आणि काही असे आपले संबंध असतात त्यामधूनसुद्धा आपला परिचय ओळख असलं तर त्यामधूनसुद्धा, तर मग तसे तसे आम्ही पोहोचून देत असते.
हं. ऑर्डर येते. अच्छा. हं, हं. नक्की. ऑर्डर. अच्छा, येतात ऑर्डर. अ, तुम्ही सांगितलं की तुम्ही भरड बनवता, पापड बनवता.
हो.
कशा कशाचे म्हटलं पापड बनवता?
मी पालकचे पा पापड बनवते, टमाटरचे पापड असते. कारण ज्यावेळेस ह्या वस्तू आपल्याकडे भरपूर असते ते कधी आपण टाकून देतो का इतक्या साऱ्याचं काय करायचं बा, म्हणजे कधी टमाटर स्वस्त असते आपण आणतो, मग कशाला बा टा वाया जाण्यापेक्षा मग त्याचं आम्ही ते फ्लेवर करून त्याचं ज्यूस करून त्यामध्ये एक किलो टमाटर असेल तर त्यामध्ये तसेच म्हणजे एक ग्लास दोन ग्लास जितकं त्याच्यात मिक्स होईल तर तशाच पद्धतीचे ते मिक्स करून मी ते फ्लेवरचे छान पापड बनवते. म्हणजे हे पौष्टिक असते, मुलांचं आकर्षक असते त्याकडे आणि मुलांनासुद्धा खायला चांगले आहे ना आपल्याला पण चांगले आहे ते.
नक्कीच, नक्कीच. निमित्तानं का होईना की आपण आपल्या पोटामध्ये पालक चालली आहे, टोमॅटो चाललेले आहे आणि जेव्हा नसते सीझन नसते तेव्हा पण आपल्याला ती खाता येतात.
हा, पालक चालली आहे, टमाटर खाता येते.
अ, ग्राहकांचा प्रतिसाद काय म्हणतो, म्हणजे चव कशी म्हणतात ती?
हां, ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे, कारण एकदा दिले का मला कॉल करून येते, आम्हाला ताई हे आम्हाला होलसेलनं पाहिजे आणि जास्त पाहिजे.
हं.
तर हे आता मला इथूनच नाही तर मला धुळे, नाशिक, पुणे, मुंबई असे सुद्धा मला आता कॉल येत आहे, ऑर्डर येत आहे.
हं, हं. ऑर्डर. हां, बरं.
मग तशा पद्धतीनं मी जे हे थोड्या याच्यात क हे असते तर जे होलसेलमध्ये मी थोडे कमी रेट करून त्यांना तसे पण देत आहे.
देता. अच्छा, मग हे सगळं बनवायला तुमच्याकडे मशिनरी आहेत की तुम्ही हाताने करता?
नाही, मशिनरी नाही आहे. मी ज्यावेळेस मला जास्त धावपळ होत असते त्यावेळेस मी दोन महिला सांगते आणि त्यांच्या माध्यमातून मी करून घेते करून घेते आणि ते ज्याला जितका कॉन्टॅक्ट असला तितकं पोहोचवते.
हां. करून घेते. हां. अच्छा, म्हणजे आता तुम्ही सांगितलं की तुम्हाला धुळे, नाशिक या ठिकाणावरून पण तुम्हाला ऑर्डर येत आहेत.
हां.
मग एवढ्या दूर पाठवायची व्यवस्था कशी काय केली तुम्ही?
पाठवायची व्यवस्था मी असे कुरिअरच्या माध्यमातून पाठवते.
अच्छा, पण मग प्रॉडक्टची क्वालिटी खराब नाही होत का?
हां. नाही, मग त्यासाठी मी असे ते खरड्याचे बॉक्स असते ना, ते बॉक्स आणते, त्याला छान ते पट्टीनं पॅकिंग करते आणि म्हणजे ज्या त्या कुरिअरकडे देत त्यांना जे त्यांनासुद्धा सांगते का यामध्ये पापड आहे हे थोडं काळजीपूर्वक न्यायचं, तर थोडं मला हे लागते, काळजी घेऊन ते थोडं पॅकिंग करावं लागते असं.
हां. हं. अच्छा, अच्छा. बरं. अ, काय वाटतं तुम्हाला की तुमचा हा बिझनेस वाढला पाहिजे किंवा मग आणखी थोडासा मोठा झाला पाहिजे असं नाही का वाटत तुम्हाला?
हा नाही, मला तर आणखी वाटते कारण वाढला तर पाहि आहेच, पण आणखी वाढो आणि आणखी माझी सगळीकडे <laughs> म्हणजे चांगली पूर्ण महाराष्ट्रात माझी प्रसिद्धी होईल असं मला वाटत आहे.
हं. नक्कीच. अ, बरं, या प्रॉडक्टला तुम्ही काही नाव वगैरे दिलंय का?
नावला माझं हे लक्ष्मी जे माझ्या गटाचं नाव आहे तेच ते लक्ष्मी आम्ही जे ठेवला तोच माझा लक्ष्मीसारखाच तो गट माझा नांदत आहे आणि हे लक्ष्मीच माझ्या गटाचं नाव आहे आणि मी माझ्या तोच उद्योग आहे माझा, लक्ष्मी गृह उद्योगच आहे हा.
हां. अच्छा. बरं, बरं, बरं. हं. म्हण म्हणजे तुम्ही या प्रॉडक्टला पण लक्ष्मी हेच नाव दिले.
लक्ष्मी नाव दिलं आहे.
बरं. अ, सुरुवातीला आपण एखाद्या कामामध्ये गुंतल्यानंतर त्या कामाच्याच अनेक अडचणी येतात. म्हणजे तुम्ही हा जेव्हा गृहउद्योग सुरू केलेला तर तेव्हा तुम्हाला पुढे काय करायचं, मार्केटिंग कसं करायचं, लेबलिंग कसं करायचं, त्या प्रोडक्टची क्वालिटी खूप छान आहे हे ग्राहकांपर्यंत कसं पोहोचवायचं, ही समस्या नक्कीच जाणवणे जाणवली असणार.
हां, छान. हा, कसं पोचायचं
मग ही समस्या तुम्ही कशी काय सॉल्व्ह केली?
त्या माध्यमातून मला ट्रेनिंग मिळालं.
बरं.
उमेद उमेदच्या ऑफिसमधून म्हणजे उमेदमधून मला ट्रेनिंग मिळालं, याचं पॅकेजिंग कसं करायचं, जितकं चांगलं पॅकेजिंग कराल तसं तुमचं जास्त तुमच्या याला भाव मिळेल. तर मी त्या पद्धतीनं म्हणजे वेगळं आधी थोडं माझं झालं, परंतु कधी म्हणजे पॉकेट चांगले नसायचे, कधी लेबलिंग चांगले नसायचं.
हं.
पण आता ह्या स्टॉलच्या माध्यमातून मी दरवर्षी फिरते आणि तसं तसं पाहते तर मला तसं तसं म्हणजे सजेशन मिळते आणि आज माझं छान पॅकेजिंग वगैरे छान आहे, आकर्षक आहे, त्यामुळे सगळेजणं येतात आणि घेतात आणि विचारतात सुद्धा, ताई छान आहे म्हणून आणखी आम्हाला पाहिजे, तुमचा आम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेतला आहे असे वगैरे मला म्हणते.
हं. हं. हं, हं. येतात. बरं. हं. अच्छा, अच्छा. अ, मग जेव्हा तुम्ही आता हे विकता, विकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जेवढी गुंतवणूक यामध्ये करत आहात तेवढं प्रॉफिट मिळतंय का हो तुम्हाला?
त्याच्यापेक्षा जास्त मिळतात, त्याच्यापेक्षा जास्त मिळतात.
अच्छा, अच्छा. हं, हं.
हो,
आणि अ, तुम्हाला आणखी उद्योग करण्यासाठी प्रोत्साहन देखील मिळतंय.
आणि प्रोत्साहन मिळते आणखी याच्यापासून, आणखी मला आणखी म्हणजे प्रोत्साहन असं मिळते की आणखी याच्यापेक्षा आणखी काही अजून आणखी पण वेगळं करायला पाहिजे बा, असं आणखी नवीन नवीन म्हणजे मला कल्पना सुचतात आणि मी तसं तसं करण्याचा प्रयत्न करत असते.
हं, हं. हं. नक्कीच, नक्कीच. अ, हा स्टॉल लावायचा, एखाद्या ठिकाणी स्टॉल लावून आपल्या अ, प्रॉडक्टची, आपल्या उत्पादनांची आपण विक्री करायची, हे कोण बरं सांगतं तुम्हाला?
हे आम्हाला जे आता आम्ही आमच्या ह्याच्यामधूनही करते आणि आपण आता एवढा माल म्हणजे करतो बा, तर जे आता ह्या गटात असते तर जे ह्या गटाच्या माध्यमातून म्हणजे आम्हाला इथून सांगते ना गटाच्या ऑफिसमधून, तर मग जे सगळ्या गटांना तसं प्रोत्साहन मिळते, मग आम्ही त्या गटाच्याच माध्यमातून आम्हाला कर्ज वगैरे मिळते तर त्या व्यवसाय करासाठी, तर मग हा आपण ते त्याच्याचसाठी व्यवसायासाठीच घेत असतो ना पैसे.
हं. हं. हां. हं. हं, हं.
मग आम्ही हे आम्हाला म्हणजे तुमचे प्रोडक्ट चांगले आहे बा, आधी आमचं तिथे म्हणजे पाहते पाहणी होतात ऑफिसमध्ये, त्याच्यानंतर सांगते का ताई तुम्ही तिथे स्टॉल लावा, तुम्हाला मिळालेला आहे स्टॉल, त्या माध्यमातून मग आम्ही इथपर्यंत येते.
हं, हं. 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 अच्छा. बरं, या स्टॉलसाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागतात?
नाही, पैसे द्यावं नाही लागत आहे.
फ्री ऑफ कॉस्ट असते.
फ्री ऑफ कॉस्ट आहे. हो.
असं म्हणजे अ, जे काही अ, तुम्हाला मिळकत मिळेल ते पण कुणालाच नाही द्यावे लागत?
नाही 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 नाही.
ते आपलं आपलं ठेवायचं असते.
आपल्या आपल्याच ठेवायचं असते.
अच्छा, अच्छा.
हो.
म्हणजे काही गुंतवणूक विशेष करायची गरज नाही आहे, की तुम्हाला असंच मिळून जातं ते मध्ये.
नाही नाही नाही. मिळून जातं. हो.
म्हणजे चांगलं प्रोत्साहन मिळतंय तुम्हाला, की आणखी पुढं करता येईल असं.
प्रोत्साहन मिळत आहे. हो हो, करता येईल. हो.
बरं, मग अ, घरून काय प्रोत्साहन आहे तुमचं? म्हणजे घरून तुम्हाला पाठिंबा आहे का, की आणखी पुढे करायचं म्हणून?
पाठिंबा आहे. हो हो, मला पाठिंबा आहे. पॅकेजिंगची माझी धावपळ होत असेल तर माझे मिस्टरसुद्धा करू लागतं, मला मुलगासुद्धा करू लागता.
अच्छा, अच्छा.
पोहोचवासाठी ते बॉक्स आणताना सुद्धा तू एवढं कसं घेऊन जाईल, तर माझ्यासोबत येते, आणून देते आणि करू पण लागतात मला.
अच्छा, अच्छा.
हो, सगळं पॅकेजिंग वगैरे करू लागतात, सगळं करू लागतात आणि घरच्यांचा पण मला सपोर्ट आहे.
अच्छा, अच्छा. म्हणजे अ, तुम्हाला म्हणजे घरच्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे.
हो.
तुम तुम्हाला काय वाटतं, की कसं वाटतं तुम्हाला, की तुम्ही जी जी काही तुम्ही कमवत आहात, तुम्ही घरच्यांना हातभार लावत आहात, आर्थिक सहाय्य करत आहात घरी, तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं?
मला खूप आनंद आनंद वाटत आहे आणि आणि म्हणजे जे करत आहे हे आपण खूप चांगलं करत आहे आणि असं प्रत्येकच महिलेने केलं आणि म्हणजे जो आपला जो स्वतःचा पैसा असते तर म्हणजे नेहमी नेहमी आपण घरच्यांपुढे <laughs> मला याला पैसे पाहिजे, मला त्याला पैसे पाहिजे म्हणण्यापेक्षा आपण स्वतःचे जर पैसे कमावले त्याच्यावर आपला थोडं स्वाभिमानही वाटते आपल्याला आणि चांगलं पण वाटते का नाही असं करत राहिलं पाहिजे बा, आपण केले पाहिजे म्हणून आपल्याच परिवाराला आपल्याला म्हणजे त्याचा हातभार लावता येते, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. बरोबर. हातभार लावताय. बरं. तर नक्कीच लताताई, तुम्ही जे अ, उत्साह दाखवलेला आहे या कामामध्ये, की तुम्हाला काहीतरी करायचं आहे, आपलं नाव पूर्ण महाराष्ट्रात असं मोठं झालं पाहिजे, अशी जी तुमची इच्छा आहे, उत्कट भावना आहे, ती नक्कीच पूर्ण होऊ होऊ द्या. तुमच्या तुम्हाला आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. आणि लताताई, आज आपण इथे आलात आणि आमच्याशी अगदी अ, सविस्तर अशी बातचीत केली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व भगिनींच्या वतीने, बांधवांच्या वतीने आपले आभार मानते, आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद मॅडम, नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण लक्ष्मी महिला स्वयंसहायता समूहाच्या अध्यक्षा लता राजेंद्र गावंडे, मुक्काम पारडी सावळापूर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर KISANVANI.